GEETA MAULI या चॅनलवर भगवद्गीतेमधील जीवन धर्म समजून घेण्यासाठी उत्सुक असलेल्या सर्व आध्यात्मिक आणि अन्य श्रोतेजनांचे या सत्रामध्ये मनःपूर्वक स्वागत. आपण आत्तापर्यंत दिलेल्या प्रतिसादामुळे प्रोत्साहित होऊन मी या सत्रामध्ये आपले जीवन सुखी व्हावे हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी दिलीप काटदरे माझे गीता धर्म आणि मी या विषयावरील विचार आपल्यासमोर मांडणार आहे. भक्तियोगात भक्तीचे महत्त्व समजून घेतल्यानंतर शरीर आणि आत्मा याचे संबंध काय आणि त्यांचा योग कसा जुळवून आणायचा हे या 13व्या क्षेत्र क्षेत्रज्ञ या अध्यायात सविस्तरपणे सांगितले आहे. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम श्री परमात्मने नमः. शरीर आणि आत्मा यांच्यामधील संबंध जाणून घेतल्याखेरीज खऱ्या अर्थाने ज्ञानप्राप्ती होणार नाही हा या अध्यायाचा सारांश आहे. या अध्यायात तो संबंध समजावून सांगितला आहे.
केलेली कर्मे ही शरीरामार्फत होतात. सामान्य माणूस शरीराकडे सतत लक्ष देतो. थोडी जरी इजा झाली अथवा कुठेही दुखले खुपले तरी लगेच आपण त्याच्यावर उपाय करू लागतो. शरीर थोडे बेढप झाले तर नवीन पिढी ते प्रमाणात राहावे म्हणून पहाटे उठून पायी चालण्यापासून खाण्यावर बंधन घालून घेत असते. ही क्षेत्राची जोपासना आहे. आपण क्षेत्रज्ञाकडे म्हणजे आत्म्याकडे लक्ष देतो का या प्रश्नाचे उत्तर शोधून काढून त्यावर उपाय करण्याची गरज आहे. क्षेत्र क्षेत्रज्ञाचे ज्ञान म्हणजे प्रकृती पुरुषाच्या विवेकाचे ज्ञान. प्रकृती आणि पुरुष ही दोन मूलतत्वे मान्य केली तर मग आत्मा कोण हा प्रश्न अनुत्तरित राहतो. आत्मा कोण आणि अनात्मा कोण हे ज्या ज्ञानाने कळते तेच अध्यात्म. या आत्म्याचा कोणी नाश करू शकत नाही. हे वर्णन दुसऱ्या अध्यायाच्या अखेरीस म्हणजे 23व्या श्लोकात आले आहे. याचाच अर्थ आत्मा अमर आहे. अधिभौतिक शास्त्राचे विषय हे मानवी इंद्रियांना दिसतात, त्यांची परीक्षा करता येते, त्यांचा शोध घेता येतो. उदाहरणार्थ आपण विविध धातूंची परीक्षा करू शकतो. द्रव्यांच्या चाचण्या करून त्यांचे गुणधर्म लोकांसमोर आणू शकतो. ते अधिभौतिक शास्त्र, ज्याला आपण विज्ञान असे म्हणतो. उदाहरणार्थ ऑक्सिजन आणि हायड्रोजन यांच्या मिश्रणाने पाणी होते हे सर्वांना विदित आहे. हे विज्ञान अधिभौतिक आहे. मी म्हणजेच परमात्मा किंवा त्याचा अंश अहम ब्रह्मास्मी ही जाणीव जेव्हा होते तेव्हा ज्ञानप्राप्तीच्या जवळ जाता येते, अन्यथा नाही.
याचा सोपा अर्थ मला समजतो तो असा की मी त्या अनाकलनीय शक्तीचा भाग आहे आणि ती शक्ती सर्वत्र पसरली आहे. ही जाणीव होणे जरुरीचे आहे. 11व्या अध्यायातील विश्वरूप दर्शन हे त्या शक्तीचे व्यक्त स्वरूप, परंतु त्याच व्यक्त स्वरूपाला माया असे संबोधले जाते. उपासनेसाठी व्यक्त मूर्तीची जरी आवश्यकता असली तरी त्या शक्तीचे खरे स्वरूप अव्यक्त आणि अनाकलनीय आहे हे लक्षात ठेवले पाहिजे. माझ्यामुळे व्यक्त स्वरूप अस्तित्वात आले असले तरी मी या सर्वांपासून वेगळा आहे, अव्यक्त आहे. अव्यक्त शक्तीचे व्यक्त स्वरूपात प्रदर्शन हीच माया आहे. या मायाजालातून बाहेर पडण्यासाठी माया म्हणजे काय हे ओळखावे लागते. ती परिवर्तनीय आहे म्हणून ती मिथ्या आहे हे जेव्हा आपण त्या अव्यक्त ज्ञानाजवळ जाऊन शोधायचा प्रयत्न करतो तेव्हाच त्या शक्तीच्या जवळ जाऊ शकतो, तेव्हाच परमशांती मिळू शकते. क्षेत्रज्ञ नेहमी नामानिरावा राहतो आणि एखाद्या त्रयस्थाप्रमाणे क्षेत्राकडून म्हणजे शरीराकडून तो वेगवेगळी कामे करून घेतो. हा या अध्यायाचा सारांश आहे. त्यासाठी शरीराच्या अपेक्षांवर अंकुश हवा. ही जबाबदारी वैयक्तिक क्षेत्राची, ज्याला आपण स्वयंशिस्त अथवा संयम असे म्हणतो. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे या क्षेत्राचेच अंतर्गत भाग. कर्मेंद्रिये, ज्ञानेंद्रिये आणि अष्टधा प्रकृती मिळून क्षेत्र तयार होते. पाच महाभूते म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू आणि अवकाश ज्यांच्या संमिश्रणाने हे शरीर तयार होते. कान, त्वचा, डोळे, जीभ आणि नाक ही ज्ञानेंद्रिये अर्थात शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध त्याबरोबर हात, पाय, टोपस्थ पायू, वाणी, गुद ही कर्मेंद्रिये ज्यांच्या मदतीने आपण विविध कृती अंमलात आणतो. याबरोबर इच्छा, द्वेष, सुख, दुःख, प्रेरणा, चेतना जी अंतर्गत शक्ती आहे आणि धृती म्हणजेच यथायोग्य वर्तणूक करण्यासाठी आवश्यक प्रेरणा यांचा या क्षेत्रामध्ये समावेश होतो. आणि या सगळ्याला व्यापून राहिलेला जो क्षेत्रज्ञ अथवा जी अनाकलनीय शक्ती उमगणे अथवा समजून घेणे आवश्यक असते तेच अध्यात्म. अध्यात्म ही शक्ती ज्यांच्या लक्षात येत नाही अथवा जे ती शक्ती समजून घेत नाहीत ते अज्ञानी. ती शक्ती मान्य करणे अथवा न करणे हे प्रत्येकाने ठरवले पाहिजे. त्यामुळे तुमच्या व्यवहारात जर फरक पडणार असेल तरच त्याचे महत्त्व आहे. माझे एक ज्येष्ठ नास्तिक मित्र म्हणायचे, जर ती शक्ती मान्य करून आपणाला काही त्रास होणार नसेल तर ती शक्ती जे मान्य करतात त्यांना विरोध का करायचा? मी त्यांना एखाद्या देवळात जाऊन यायचे का असे विचारले तर ते आनंदाने यायचे आणि म्हणायचे, तू नमस्कार कर, मी मूर्ती बघतो. ते व्यवहारात स्थितप्रज्ञ किंवा समबुद्धी होते आणि त्यांनी भरपूर समाजसेवा केली तरी देखील त्यामध्ये त्यांनी स्वतःचा फायदा घेतला नाही. भगवद्गीतेमध्ये व्यास महर्षींनी जीवनधर्माची विस्तारपूर्वक ओळख करून दिली आहे. भगवद्गीतेत विशेष चर्चा नाही, अर्जुनाने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आहेत. या श्लोकांमधून जीवनशास्त्र उलगडून दाखवले आहे. गीता ही संभ्रमावस्थेतून बाहेर पडण्यासाठी मार्ग दाखवते. याची प्रत्यक्ष उदाहरणे ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये दिली आहेत. आपल्या आयुष्यामध्ये ही उत्तरे कशी शोधायची आणि ती प्रत्यक्षात कशी अंमलात आणायची हे सोप्या भाषेत समजावून सांगितले आहे.
गीतेमधील शिकण्यासारखे तत्वज्ञान आपल्याला जीवनात पडताळून पाहता येते. जीवनामध्ये समोर आलेल्या प्रश्नांना तोंड देण्यासाठी मदतीची गरज असेल त्या त्यावेळी गीतेमध्ये मार्गदर्शन होते असा माझा अनुभव आहे. ते एक जीवनोपयोगी शास्त्र आहे. ही इमारत स्वधर्माचरणावर अवलंबून आहे. स्वधर्म काय हे शोधून समजून घेणे जरुरीचे आहे. झाडाला पाणी घालावे, वाढवावे, परंतु त्याच्या छायेची, त्याच्या फळांची स्वतःसाठी अपेक्षा ठेवू नये, याचाच अर्थ फलत्याग. म्हणून पूजेच्या अखेरीस आपण जे म्हणतो इदम न मम, हे माझे नव्हे, ही भावना अतिशय महत्वाची. कामे सगळेच करतात, पण कर्मयोगी लाखात एक असतो. विकर्म करणारा त्याहूनही विरळा आणि अकर्म करणारा खरा सत्पुरुष. बाह्य देह आणि आत्मा हे सर्व वस्तूंचे दुहेरी रूप आहे. त्या देहाला दूर करून दूरस्थ होऊन पाहण्याची सवय लावली आणि त्या देहामागे असलेल्या अनाकलनीय शक्तीचा शोध घेऊन आयुष्य संक्रमित केले, त्या शक्तीचे अस्तित्व मान्य केले तरच खऱ्या अर्थाने सुख, समाधान आणि शांती आयुष्यात मिळू शकेल असे लक्षात येईल. मनःशक्ती आणि मनोविकास या विषयाचा अभ्यास करताना मला ही गोष्ट प्रकर्षाने जाणवली. आज जागतिक स्तरावरील तंत्रज्ञान क्षेत्रातील संस्थांना या विषयाचे महत्त्व जाणवले आहे. या तत्वज्ञानासंबंधी लिहायला किंवा बोलायला सोपे वाटते, परंतु ते प्रत्यक्षात अंमलात आणणे अवघड आहे. ते करता यावे म्हणूनच गीता नुसती न वाचता ती अंगी वचनी पडली पाहिजे. बऱ्याच वेळा त्याचे महत्त्व व्यक्ती जिवंत असताना लक्षात येत नाही, त्याच व्यक्तीने केलेले निस्वार्थी काम ज्यावेळी लोकांसमोर येते त्यावेळी आपण सहज म्हणून जातो, तो माणूस म्हणून चांगला होता ते महत्वाचे. अशी माणसे आठवणीमधून जिवंत राहतात. भारा तांबे यांनी म्हटल्याप्रमाणे बहुतांच्या बाबतीत जन पळभर म्हणतील हाय हाय हेच त्यांच्या देहावसानंतर लक्षात येते. पण माणूस म्हणून जी चांगली माणसे असतात ती अजरामर होतात. याचे उत्तम उदाहरण म्हणजे ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, बहिणाबाई, संत गोरा कुंभार ही सर्व संत मंडळी ज्यांच्याकडून आपल्याला आजही प्रेरणा मिळते. राजकारणात आणि औद्योगिक क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या अनेक व्यक्ती माझ्या डोळ्यासमोर येतात. ज्या खुर्चीवर ते बसले होते म्हणून त्यांना जो मानमरातब मिळाला त्याच खुर्चीवरून पाय उतार झाल्यावर त्या व्यक्ती लोकांच्या स्मृतिपटलावरून केव्हाच पुसून गेल्या. याला अपवाद म्हणजे अजरामर झालेले संत कबीरांसारखे साधू. भक्ती किंवा कर्मयोगाचा ज्यांनी मार्ग अवलंबला, मरावे परिकीर्तिरूपी उरावे, हे त्यांच्याकडून शिकावे. ज्ञानेश्वर माऊली आज 4 शतकानंतरही लोकांच्या मनात जिवंत आहेत. म्हणजे सत्शील, सदाचरणी आणि विश्व हे मोहरे लावावे हे ब्रीद सांभाळणारी मनयोग आणि सजगता जी आजच्या युगाची गरज आहे ती प्राप्त करण्यासाठी मार्गदर्शक अशा ध्यानाचे महत्त्व या लोकांकडून शिकले पाहिजे, जे आता सर्वमान्य झाले आहे. हा देह म्हणजे मी नाही, ती आदिशक्ती माझ्यामध्ये आहे, हा विचार जेव्हा मनात येईल, त्याचे मनन आणि चिंतन तुम्ही कराल, त्यावेळी तुम्हाला कोणाचे भय वाटणार नाही, तुम्हाला कशाचा लोभ वाटणार नाही, आसक्ती निर्माण होणार नाही. देहाला थंडी वाजते म्हणून लोकरी कपडे घालायचे, भूक लागली की खायचे, तहान लागेल तेव्हा पाणी प्यायचे, हे देहाचे चोचले हिमालयातील साधू सांभाळतात का? त्या थंडीत आवश्यकतेपेक्षा जास्त कपडे न घालता ते राहतातच ना.
13व्या अध्यायात या आदिशक्तीला कसे जवळ करायचे हे स्पष्ट केले आहे. पहिली अवस्था माणसाची ही पशुपक्ष्यांसारखी असते. मनुष्य काळजी करतो ती फक्त अन्नमय कोशाची, म्हणजेच जेवणा खाण्याची. ती धडपड असते केवळ जगण्यासाठी. त्यानंतरची पायरी म्हणजे प्राणमय कोशाची, जिथे पंचप्राण व पंचकर्मेंद्रिये यांचे एकीकरण होते, ज्याला योगाभ्यासाची गरज असते. त्यानंतरची पायरी म्हणजे मनोमय कोशाची, जिथे मनावर ताबा मिळवण्याची आवश्यकता भासते. जी पायरी चढल्यावर विज्ञानमय कोश उलगडायला सुरुवात होते, तो विज्ञानमय कोश. त्यानंतरची अंतिम पायरी म्हणजे सर्वत्र आनंद अनुभवायला येतो, हा आनंदमय कोश. या पायऱ्या चढण्यासाठी तुम्ही कुठे आहात या प्रश्नाचे उत्तर शोधून काढायला हवे. मग आवश्यक ते प्रयत्न करायला हवे. त्यासाठी नैतिक सामर्थ्याचा पाया भक्कम असायला हवा. याचसाठी गुरुची सोबत लागते, तो शोधावा लागतो. कोणत्याही क्षेत्रातला गुरु हा तुम्हाला कोणत्या मार्गाने जायचे याचे मार्गदर्शन करतो, नुसती माहिती देत नाही अथवा ज्ञान देत नाही. मोह झाला तरी त्याला नाही असे म्हणायला शिकायला हवे. हे तात्पर्य लक्षात ठेवायचे आणि अवघड वाटले तरी यम नियम आचरणात आणायचे. ध्यान करून मन एकाग्र करायचे. अर्थातच त्यासाठी साधना करावी लागते. हाच या क्षेत्र क्षेत्रज्ञ योगाचा सारांश. यानंतरच्या पुढील म्हणजे 14व्या अध्यायात आपण गुणत्रय या विषयावर विवेचन करणार आहोत आणि तीन प्रकारचे गुण माणसाची प्रवृत्ती कशी बदलतात हे आपण समजून घेणार आहोत. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरिओम तत्सत. हरिओम तत्सत. हरिओम तत्सत.